सर, नागपुरातील नारा परिसरामध्ये गेल्या दोनशेहून जास्त दिवस झाले तिथे महिला जी आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पार्कसाठी आंदोलन करीत आहेत. आता ते शिष्टमंडळ तुम्हाला भेटायला सुद्धा आले, काय सांगाल तुम्ही?
माझ्याकडे आताच ते शिष्टमंडळ येऊन गेले. त्यांचं जवळपास दोन अडीचशे दिवसापासून आंदोलन चालू आहे. माझे सचिव माझ्यासोबत आहेत. पुढच्या अधिवेशन सोमवारपासून चालू होतं. त्या अधिवेशनामध्ये एक बैठक बावनकुळे साहेब, युडीचे सेक्रेटरी, मी स्वतः आणि शिष्टमंडळातील सदस्य यांना बुधवारी किंवा गुरुवारी मी मुंबईला बोलवणार.
सर, ते पार्कसाठी आरक्षित करण्यात आली होती जमीन, ते आंतरराष्ट्रीय आंबेडकर पार्क, परंतु आरक्षण बदलवण्याची आशंका आंबेडकरी समाजामध्ये आहे.
पार्कसाठी आरक्षित करण्यात आली होती. काही जरी असलं तर ज्यासाठी ते आरक्षित आहे पहिले ती ते राहणार, पण त्यासाठी काय नेमकं घडलंय यासाठी महसूल विभाग असेल, युडी डिपार्टमेंट असेल, यांना बोलवणं मला गरजेचं आहे. त्यांना बोलवून आम्ही याच्यावर मार्ग निश्चित काढणार आहोत.
बावन बावनकुळे साहेबांना हे शिष्टमंडळ भेटलं. बावनकुळे साहेबांनी म्हणाले की एकशे तीस एकरची जागा आहे ती सोडून बोला, मी तुम्हाला दुसरी जागा देतो, असं ते म्हणाले पालकमंत्री साहेब बावनकुळे.
आतापर्यंत त्याची माहिती माझ्याकडे नाहीये. जोपर्यंत बैठक होत नाही तोपर्यंत त्याचा स्पष्टपणे मी उत्तर देऊ शकणार नाही. एकदा बैठक होऊ द्या, बैठकीमध्ये मी स्पष्टपणे त्यांचं काय मत आहे, युडीचं काय मत आहे जाणून घेऊ आणि योग्य तो निर्णय जरूर घेऊ, सकारात्मक निर्णय घेऊ.
सकारात्मक निर्णय राहणार. मग आता त्यांचं आंदोलन सुरू आहे त्या संदर्भात काय?
त्यांचं आंदोलन सुरू आहे तर त्यांना मी सांगितले, विनंती केलेली आहे की तुम्ही आंदोलन तुमचं चालू आहे, बुधवारपर्यंत वाट बघा, बुधवारच्या नंतर आपण तोडगा काढू. आज जर त्यांना म्हणलं मी आंदोलन सुरू आहे, मी काम तुमचं झालं असं जर म्हणलं, उद्या नाही झालं तर उगाच बदनामी नको, म्हणून मला एक दोन तीन दिवसाचा अवधी हा पाहिजे.
सर, आंबेडकर सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत ज्या वसतिगृह आहेत तिथे जे विद्यार्थी आहेत त्यांना निकृष्ट दर्जाचा जेवणाचा एक मुद्दा वारंवार होतो आणि अलीकडे आताच हल्ली काही आंबेडकरी समाजाने त्या संदर्भात काही पत्रकार परिषद घेऊन त्या संदर्भात त्यांनी आपलं मत हा.
निकृष्ट दर्जाचा भीम आर्मी या या संघटनेने
माझ्याकडे आज मी सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेतली, सगळ्या विभागाला सूचना दिलेल्या आहेत. एक दोन ठिकाणच्या या जेवणाबद्दल तक्रारी आलेल्या आहेत आणि जे जेवण कंत्राटदार आहे त्याची आरेरावी एक दोन ठिकाणी मला आढळून आलेली आहे. त्याच्यावर सचिव योग्य ती कारवाई करणार आहेत. दंडात्मक तर कारवाई करू करू, परंतु विद्यार्थ्याला ज्या ठिकाणी निकृष्ट जेवण दिलं जाईल त्याचं कॉन्ट्रॅक्ट सुद्धा सस्पेंड करण्यात येईल.
सर, मध्यंतरी तुम्ही सामाजिक न्याय विभागाचा निधीच्या संदर्भात तुम्ही बोललात होता की निधी इतरत्र वाढवण्यात आलेला आहे. आता हल्ली काय स्टेटस आहे त्यावर संदर्भात तुम्ही काय सांगाल?
आता हल्ली स्टेटस हेच आहे की अधिवेशन सुरू होणार आहे आणि यामध्ये पुरवणी मागण्यामध्ये अजितदादा मला मागा निधी देतील अशी अपेक्षा आहे.
मागासवर्गीय विद्यार्थ्यांचा जो शिष्यवृत्तीचा प्रश्न आहे अद्यापही सुटलेला नाही. त्यांना शिष्यवृत्ती जी आहे ती वेळेवर भेटत नाही आहे.
मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीमध्ये कोणतीही अडचण नाही, पैशाची कमी नाही. केंद्र शासनाकडून येणारा निधी जो काही पुढे मागे होतो त्यामुळे काही विद्यार्थ्यांना त्रास जरूर होतोय. त्या संदर्भामध्ये एक नवीन आता धोरण आम्ही आणतोय आणि डायरेक्ट कॉलेजच्या ऍडमिशन बरोबर त्यांच्या असलेली शिष्यवृत्ती ही कॉलेजमध्ये त्यांच्या अकाउंटवर जमा होणार आहे.
नाही, परदेशी जाण्यासाठी जे
परदेशी जाणाऱ्यांसाठी कोणतीही अडचण नाही आमच्याकडे. उलट आम्ही या वेळेला काही विद्यार्थ्यांची संख्या वाढवण्याचा विचार करतोय.
सर, मराठीच्या मुद्द्यावर ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत, ते मुंबईमध्ये मोर्चा सुद्धा काढणार आहेत. महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कदाचित ते एकत्र आल्यानंतर चित्र पालटू शकते अशा पद्धतीने सुद्धा अफवा येते.
राजकारणामध्ये अशा सगळ्या युत्या ह्या रोज चालत असलेल्या आहेत, म्हणून ठाकरे बंधू एकत्रित आलेत म्हणून काहीतरी नवीन वेगळं घडेल असे आताच अंदाज लावणं चुकीचं आहे. एक मोर्चा संदर्भामध्ये भूमिका एक आहे असं समजून ते एकत्रित आलेले. उद्या बोलणी व्हावं लागते, त्याची युतीची बोलणी करावी लागते, कोणत्या जागा घ्यायच्या हे विचारावं लागतं. आणि मला वाटतं एकोणीस वर्ष ज्या राज ठाकरे साहेबांनी संघटना खेचून आणलेली आहे, म्हणून त्या कार्यकर्ता सुद्धा आता आम्हाला आमच्या पदरात काय पडेल हा विचार करतोय. म्हणून युती ही इतक्या इझिली होणार नाही. युती व्हायला त्यांना फार अडचण समोर आहे. उबाठाचे गट लोक कोणती भूमिका घेतात याच्याकडे पाहावं लागेल. म्हणून आज एका मोर्चात एकत्रित आलेत म्हणून युती झाली असं समजण्याचं काहीच कारण नाही.
सर जे योजना आहे सामाजिक न्याय विभागातर्फे एस सी एस टी विभागासाठी ज्या योजना आहेत त्या योजनांचा लाभ त्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचत नाही. ज्याप्रमाणे जाहिरात व्हायला हवी त्याप्रमाणे जाहिरात होत नाही आणि तुमच्या विभागाचे अधिकारी जर गेलं तर उद्धटपणे व्यवहार करतात,
असं कुठे होणार नाही. असे असले तक्रार असली तर निश्चित कारवाई करू. परंतु सगळ्या योजना ज्या मुद्द्या जाहिरातीसाठी आमच्याकडे दीडशे कोटी रुपये खर्च करतो आम्ही.
पण जाहिरात नाही होत.
या सगळ्या गोष्टींची जाहिरात व्हावी. आम्ही एक ऍप बनवलेला आहे, त्या या ऍपच्या मार्फत सर्वांना आज तुम्ही क्लिक करा, समाज कल्याण विभागाच्या तुम्हाला सर्व ज्या योजना आहेत ते तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणून आता आमची जाहिरात माउथ पब्लिसिटी आहेच आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून आहे, जाहिरातीच्या माध्यमातून आहे, इव्हन दो टीव्हीच्या माध्यमातून सुद्धा आम्ही ऍड करतोय. म्हणून मागे काय घडलं यापेक्षा आता जे काही सुधारणा झालेल्या आहेत
पास व्हॅलिडिटीसाठी किती त्रास होत आहे नागपूर विभागातील जे विद्यार्थी आहेत.
व्हॅलिडिटीसाठी, आता व्हॅलिडिटीसाठी व्हॅलिडिटीसाठी आम्ही पहिले चार आमच्याकडे अधिकारी होते, आता एकोणतीस आहेत. आज मी त्याचाही आढावा घेतलेला आहे. आता कुठेही तुम्हाला त्रास होणार नाही. ज्यांना त्रास झाला त्यांनी उपायुक्त समाज कल्याण तातडीने संपर्क साधायचा आणि तातडीने त्याचं काम करायचं. विद्यार्थ्यांचे प्रवेश कुठेही रोखता कामा नये, त्याच्यामुळे अडचण येऊ नये, हे सक्त सूचना सर्वांना दिलेल्या आहेत. म्हणून तुम्हाला हे सर्व प्रकरणे दोन दिवसामध्ये निकाली निघलेली दिसतील.
सर, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी यांच्यासोबत काय आपण युती करणार काय, काय आपली भूमिका राहणार आहे?
आम्ही युती म्हणूनच लढणार आहोत.
येणाऱ्या सर्व निवडणुका ह्या माहिती म्हणूनच आम्ही लढणार आहोत, त्यामध्ये कोणता संशय नाही, शंकाही नाही. एखाद्या ठिकाणी जर असं काही घडलं तर त्याचा निर्णय वरिष्ठ पातळीवर घेतला जाईल, परंतु बहुतेक सर्वच निवडणुका आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत.
बावनकुळे साहेबांनी एक आशंका व्यक्त केलेली होती की जिथे काही युती होणार नाही तिथे मैत्रीपूर्ण लढत म्हणून आम्ही लढणार.
एकदा युतीची बोलणी सुरू होऊ द्या, मग कळेल. आजच्या घडीला त्यावर भाष्य करणं योग्य नाही.
सर, ज्याप्रमाणे शिंदे साहेबांना सन्मान मिळायला हवा त्याप्रमाणे आता शासनामध्ये मिळत नाही आहे असं चित्र दिसत आहे.
कोण म्हणलं असं तुम्हाला? शिंदे शिंदे साहेब होते, शिंदे साहेब होते, ते असं सन्मान वगैरे असं मागून घेत नाहीत.
महाराष्ट्र म्हणजे कार्यकर्ता म्हणत आहे.
त्यांचा ऑलरेडी सन्मान आहे आणि त्या सन्मानाला कोणी ठेस पोहोचवत नाहीये. सर्व काही आलबेल आहे, तुम्ही त्याची चिंता बिलकुल करू नका.
नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि नॅशनल मीडिया न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी रवी भवन परिसरामध्ये आहे आणि रवी भवन परिसरामध्ये जे सामाजिक न्याय मंत्री आहेत शिरसाट सर ते आलेले आहेत. शिरसाट सरांना हे शिष्टमंडळ भेटलेलं आहे. हे शिष्टमंडळ कुठलं आहे तर नारा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पार्क बनावं यासाठी हे जे शिष्टमंडळ आहे हे त्या परिसरामध्ये उपोषण करत आहेत आणि एकशे तीस एकर जागेवरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पार्क बनावा अशी यांची मागणी आहे. काय सांगाल तुम्ही, तुमचा परिचय द्या.
अ, मी भारती वानखेडे.
मंत्री महोदयांना भेटले शिरसाट सरांना, काय म्हणालेत ते?
अ, त्यांचा इतका व्यस्त अ, हे अस दिवस असूनही त्यांनी आम्हाला वेळ दिला आणि आज अ, ठरल्याप्रमाणे ते भेटले आणि आम्ही त्याला त्यांना सगळं समजावून सांगितलं सविस्तर आणि निवेदनसुद्धा दिलं सगळ्यांनी आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की मी याच्यावर विचार करतो आणि तुम्हाला लवकरच मुंबईला बोलवतो सगळ्या शिष्टमंडळाला आणि बावनकुळे साहेबांनासुद्धा बोलवतो आणि आपण एक मीटिंग लावू आणि त्याच्यामध्ये हा तोडगा काढू.
मंत्री दोन दोघांचे जे विचार आहेत ते वेगवेगळे दिसले.
हो,
पालकमंत्र्यांना तुम्ही भेटले तर त्यांनी ते म्हणाले की ते एकशे तीस एकर जागा सोडा, मी तुम्हाला दुसरी जागा देतो.
सोडा, दुसरी जागा शोधा तुम्ही. हो.
परंतु सामाजिक न्याय मंत्र्यांनी तुम्हाला म्हणाले की नाही, मी तीच जागा देतो.
नाही, मी तीच जागा देतो.
म्हणजे दोघांमध्ये बोलण्यामध्ये तफावत आहे. काय वाटतंय तुम्हाला?
अ, आता आम्ही भेटलो अ, पालकमंत्र्यांशी तर त्यांनी म्हटलं की एकशे तीस एकर जागा आहे आणि आता त्याचे भाव अ, चारपट झालेत, तर त्याच्यामुळे तुम्ही दुसरी जागा शोधा. पण
नाही, त्या जागेचा भाव चारपट झाले, त्यांना काय करायचं आहे? ती जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पार्कसाठीच दिलेली होती ना, त्या चार पटीच्या मागे त्यांचा काय उद्देश आहे?
कारण आता पैसे चारपट द्यावे लागतील असं त्यांचं म्हणणं आहे, पण आम्ही ते मान्य नाही केलं. आम्हाला तीच जागा हवी आहे जी एकशे एकशे तीस एकर जी नाराची जिथे आता सध्या आंदोलन सुरू आहे, आम्ही तीच जागा घेणार.
एकशे तीस एकर नाराची सामाजिक न्याय मंत्री काय म्हणाले तुम्हाला?
हां, सा सामाजिक न्यायमंत्री आम्हाला म्हणजे पॉझिटिव्ह बोलले की मी याच्यावर तोडगा काढतो आणि तुम्ही लवकरच मुंबईला बोलवतो आणि म्हणजे हे प्रकरण मार्गी लावतो.
म्हणजे सामाजिक न्याय मंत्र्यांचं पॉझिटिव्हिटी दिसली आणि सकारात्मक दिसले, बरोबर आहे ना?
ते पॉझिटिव्ह बोलले, पॉझिटिव्ह आहे, हो, सकारात्मक आहेत आणि त्यांच्याकडनं आता अपेक्षा आमच्या वाढलेल्या आहेत, अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि.
अपेक्षा वाढलेल्या आहे, साहजिकच आहे, अपेक्षा वाढायला हवी, कारण सामाजिक न्याय मंत्री यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि सामाजिक न्यायमंत्री हे जर सत्य असेल, एकशे तीस एकर जागेचा प्रश्न जर सत्य असेल आणि ती जागा जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कसाठी असेल तर ते मिळणारच. त्याला चार पट जरी द्यावं लागले तरी आंबेडकरी समाज हा सक्षम आहे आणि तो देऊ शकतो. अजूनही काही उपासक आमच्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊ. काय सांगाल तुम्ही?
मी शशिकला चालकुरे. दोनशे सत्तर दिवस झाले, दोन ऑक्टोबरपासून आम्ही इथे बसलेले आहोत. बावनकुळे साहेबांकडे गेलो, त्यांनी म्हटलं की एकशे तीस एकर जागा भेटणार नाही, तुम्हाला दुसरी कुठे असेल तर बघून घ्या. पण आम्ही त्यांना म्हटलं जोपर्यंत आम्हाला आमची एकशे तीस एकर जागा तिथं होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. आणि त्यानंतर योगायोगाने आज महोदय मंत्री साहेब शिरसाट साहेब भेटले, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं, विश्वास वाटला. आठ दिवस सांगितले, आठ दिवसानंतर बघू, पण आम्ही उपोषण सोडणार नाही. जय हिंद.
उपोषण सोडणार नाही जोपर्यंत एकशे तीस एकर जागा जी आहे नाराची ती भेटत नाही.
एकशे तीस एकर जेव्हापर्यंत आम्हाला जागा भेटत नाही तेव्हापर्यंत आम्ही उपोषण तर सोडणार नाही आहोत. अगर नाही देतील तर आम्ही आमरण उपोषणसुद्धा करू. परंतु आता शिरसाट साहेब आम्हाला जे बोलले ते आमचे पॉझिटिव्हिटी आमची वाढली आहे. आम्हाला उमेद आहे की ते आमचा हा मार्ग लावतील, हा प्रश्न मार्गी लावतील.
आई, तू काय सांगशील?
मी पण हेच सांगत आहे की जोपर्यंत हे एकशे तीस एकर जागा आम्हाला मिळणार नाही तोपर्यंत आम्हाला कोणत्याही परेचा त्रास हो, काही बी आम्हाला अडचणी येतील तरी पण आम्ही तिथे आम्हाला हे साखळी उपोषण आहे, यांच्या जर आमची ह्या मागणी पुरी नाही झाली तर आम्ही अमर उपोषण करू. जोपर्यंत आम्हाला हे जागा मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही.
नाही, तू म्हणाली आई की मी आमरण उपोषण करणार, तुझ्याच आरोग्यावर परिणाम होणार. आर आमरण उपोषण केल्यानंतर हा प्रश्न जर सुटत असेल नाही, पण तुझ्या आरोग्यावर परिणाम होणार ना.
तर मग कशाला करायचं? हो झाला तर हो झाला, मी त्याच्यासाठी भीत नाही. माझ्या आरोग्यावर जर हे हे झाली असन तर परिणाम होईल तरी मी हटणार नाही.
परिणाम झाला,
हे माझा संकल्पच झालेला आहे.
म्हणजे ठाम विस अच्छा,
ह्या दोन ऑक्टोबरपासून त्याच्या अगोदर मी एक महिना वस्त्या वस्त्या त्याने विहारा विहारा फिरलो, लोकांना जागृत केलं आणि हे लोकांना जमवलं की हे कोणत्याही याने हे जागा आम्हाला मिळालीच पाहिजे, हेच माझा प्रश्न आहे.
ही जागा जी आहे एकशे तीस एकर जागा हे मिळायलाच हवी नाराची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कसाठी. तुमचा परिचय द्या.
मी गजानन जांगळे, पाटणकर चौकला असतो आणि जेव्हापासून आंदोलन चालू झालं तेव्हापासून मी तिथे सक्रिय आहे. आणि ही जी जागा आहे एकशे तीस एकर, याचा मार्ग सोडवण्यासाठी आम्ही काय हां नाही त्याच्यासाठी आम्ही आपले कोणते बावनकुळे साहेबांकडे गेलो तर त्यांनी फक्त आश्वासन दिलं आणि म्हणाले की आठ दिवसामध्ये हा प्रश्न मी मार्गी लावील आणि तुमची भेट वगैरे सर्वांसोबत करून देतो एन आय टीच्या ऑफिसर्स वगैरे सोबत, पण तसं काही झालं नाही.
प्रयत्न करणार
पण आता आम्ही न्यायमंत्र्यांना भेटलो, सामाजिक मंत्र्यांना, शिरसाट साहेबांना, तर त्यांनी आश्वासन दिलं की आठ दिवसामध्ये मी तुम्हाला बोलवतो आणि याच्यावर आपण बसून तोडगा काढू.
म्हणजे सकारात्मक वाटले ना मंत्री महोदय?
हां, पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह टोटल पॉझिटिव्ह, सकारात्मक.
पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनाही तुम्ही भेटले आणि सामाजिक न्यायमंत्री जे आहेत शिरसाट सरांनाही भेटले, दोघांच्या बोलण्यामध्ये काय वाटले तुम्हाला?
हा, यांच्या म्हणजे शिरसाट साहेबांच्या बोलण्यामध्ये विश्वास आहे. म्हणजे ते असं बोलले की तुमचं काम बिलकुल होणार या पद्धतीने बोलले. आणि ते साहेब जे बोलले ते म्हणजे टाळाटाळ करण्याच्या हिशोबाने बोलले की आता तुम्ही एकशे तीस एकर जागा जे हे सोडून द्या, दुसरी जागा बघा, त्याच्यावर आम्ही आपण विचार करू म्हणून, अशा पद्धतीने त्यांनी टाळाटाळ केल्याचा प्रयत्न केला.
म्हणजे आता विश्वास आहे तुम्हाला, सामाजिक न्याय मंत्र्यांना तुम्ही भेटले, विश्वास आहे.
हो, विश्वास आहे, बिलकुल बिलकुल होईल, हो हो बिलकुल होईल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पार्कचा प्रश्न हा प्रलंबित आहे शासन दरबारी आणि गेल्या अनेक दिवसापासनं त्या परिसरामध्ये हे जे उपासक उपासिका आहेत ते तिथे आंदोलन करत आहेत, आमरण उपोषण करत आहेत, परंतु अद्यापही त्यांचा हा जो प्रश्न आहे तो मार्गी लागलेला नाही. सामाजिक न्यायमंत्री नागपूरला आलेत, रवी भवनच्या कॉटेजमध्ये ते थांबलेले होते. शिष्टमंडळ त्यांना भेटलं शिरसाट सरांना आणि शिरसाट साहेबांनी त्यांना आश्वासन दिलं की मी यावर सकारात्मक निर्णय घेतो. काय म्हणाले शिरसाट सर ते आपण बघूया. तर आपण बघितलं ना, मंत्री महोदय, सामाजिक न्यायमंत्री शिरसाट सर काय म्हणाले? ते म्हणाले की मी यावर विचार करतो आणि आठवड्याभरामध्ये या शिष्टमंडळाला मी बोलवून त्यावर जे नि म्हणजे निर्णय घ्यायचा आहे तो मी निर्णय घेतो आणि सकारात्मक निर्णय घेतो असं शिरसाट सरांनी या शिष्टमंडळाला सांगितलेलं आहे. आपण बघत रहा I B M T V nine news, national media news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय.